नमस्कार, आरती स्पेशल चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. मी आज तुम्हाला घेऊन आले आहे पुण्यामध्ये रविवार पेठेमध्ये असलेल्या आकाश कंदिलाच्या कारखान्यामध्ये. या कारखान्यामध्ये घेऊन येण्याचं कारण म्हणजे लवकरच येणारे diwali सीझन आणि या दिवाळीमध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल लावता, होलसेल स्टॉल असो किंवा रिटेल स्टॉल असो, तुम्हाला आकाश कंदील अगदी स्वस्त आणि मस्त कुठं भेटतो याची माहिती आज मी तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. पुण्यामध्ये सगळ्यात मोठा हा कारखाना आहे. महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर, मुंबई आणि अशा मोठमोठ्या शहरांमध्ये आपल्या इथून कारखान्यामधून आकाशकंदील खरेदी करण्यासाठी ग्राहक येतात. गेले कित्येक वर्ष आपला कारखाना इथं कार्यरत आहे. आपला कारखाना आहे कुठे, तर तुम्हाला यायचं आहे रविवार पेठमध्ये आणि रविवार पेठेमध्ये आल्यानंतर मनीष मार्केट आहे. इथं बघा समोर तुम्ही बघताय मांडव टाकलाय, त्या भागात मनीष मार्केट आहे आणि मनीष मार्केटपासून कुठेही न वळता अगदी सरळ त्या रस्त्याने आत यायचं आहे. शेवटच्या ठिकाणी डाव्या बाजूला इथे तुम्हाला अगदी मांडव घातलेला दिसणार आहे आणि ही बिल्डिंग आहे गायत्री भवन. या गायत्री भवन विजय श्री राखी भांडार या शॉपमध्ये तुम्हाला यायचं आहे. इथे आपण सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत. जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल मात्र सबस्क्राईब करा, ज्यामुळे अशा प्रकारचे शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर बघायला मिळतील.
पुण्यात आकाश कंदीलचा कारखान्यात मी तुम्हाला घेऊन आलेली आहे, जिथे तुम्ही फेस्टिवल बिझनेस करू शकता. तुम्हाला मुंबईला आणि अजून कुठेही लांबपर्यंत जाण्याची गरज नाही. पुण्यातील सर्व आजूबाजूच्या शहरांमध्ये आणि गावांमधून आपल्या इथे माल विक्री केला जातो, इथून लोक खरेदी करतात. त्यामध्ये आपले एक दादा आहेत. तर दादा, आपल्या इथून तुम्ही किती वर्ष पासून माल घेताय आणि व्हरायटी कशी वाटली आहे तुम्हाला?
मी 10 वर्ष झालं इथून माल घेतो.
अच्छा, आणि सर्व व्हरायटी कव्हर करता तुम्ही?
खूप व्हरायटी असतात त्यांच्याकडे.
आणि रेट वगैरे तुम्हाला अगदी रिझनेबल लागणार आहे. आज आपण पूर्ण व्हरायटी कव्हर करणार आहे की ह्या वर्षीचे ट्रेंडी आकाश कंदील काय असतील आणि तुम्ही कोणती कोणती व्हरायटी आपल्या शॉपमधनं कव्हर करू शकता. ही सर्व व्हरायटी कव्हर करण्यासाठी तुम्हाला एकच करायचं आहे, व्हिडिओ स्किप न करता बघायचा आहे आणि ज्यांचा फेस्टिवल बिझनेस आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, ज्यामुळे त्यांचाही दाम दुप्पट फायदा होईल. आणि या आज आपण जी व्हरायटी कव्हर करणार आहोत त्यामध्ये तुम्हाला बघा जी आता ट्रेंडी असणार आहे, जी जास्त आवडीची आहे लोकांच्या, ती आपण व्हरायटी कव्हर करूया. यामध्ये तुम्हाला असे फोटोमध्ये बघा टोपलीमधली व्हरायटी सुद्धा असणार आहे. आपले जे MRP आहे, सगळ्यांचं असं म्हणणं असतं दीदी तुम्ही MRP सांगत नाही का, तर आपला हा स्वतःचा कारखाना आहे. इथून आपण किरकोळ विक्रेत्यांना किंवा होलसेलर्स लोकांना इथून आपण व्हरायटी देत असतो, विक्री करत असतो. तर त्यामुळं काय होतं, त्यांनाही पुढं विक्री करायला जड जाऊ नये म्हणून आपण रेट सांगत नाही. पण तुम्ही इथला कुठलाही आकाश कंदील बघा, कसलाही बघा, 500 रुपयाच्या आत आपल्याला हा मिळणार आहे. तुम्हाला विक्री रेटमध्ये नक्कीच दाम दुप्पट फायदा होणार आहे. 300 रुपये 30 रुपये डझन, 30 रुपये डझन पासून आपण व्हरायटी कव्हर करतोय. ते सिंगलची विक्री अगदी शेवटची आपली 500 रुपये असणार आहे, जास्तीत जास्त महाग मधली. तर इथे तुम्ही बघता हे पूर्ण स्वामी समर्थ आहेत बघा, इथे शंकर महाराज आहेत, सुंदर व्हरायटी आहे.
यामध्ये तुम्हाला लाईट लावल्यावर कसं दिसतं ते पण आपल्या इथं डिस्प्ले खूप सुरेख दिलेला आहे. महाराजांची पण आपल्याला शिवाजी महाराजांची सुद्धा इथं त्यांनी सुंदर अशी एक आकाश कंदीलचा पॅटर्न केला. यामध्ये कलर व्हरायटी तुम्हाला बघा, कलर्स मध्ये शेडिंग मध्ये आहेत. माऊली आहे तिथे आपले, माऊलींमधली व्हरायटी आहे. यासोबत तुम्ही इथं बघाल वरच्या बाजूला फ्रेम मधले जे आहेत तो पॅटर्न आहे. झूम मध्ये दाखवते तुम्हाला. हे पूर्ण फ्रेम यूज केलेली आहे याला कडेनी, जी आपण फोटो फ्रेमला यूज करतो ती फ्रेम आहे. आणि त्यानंतर स्क्वेअर मध्ये त्यांनी हा पॅटर्न केलेला आहे. पुढे खाली अशा प्रकारे दोन लेअर मध्ये तुम्हाला झालर दिसून येईल. MDF मधली व्हरायटी सुद्धा आपल्याकडे भरपूर बघायला मिळते तुम्हाला. आता इथून तुम्हाला MDF मधली व्हरायटी आहे. MDF मध्ये पण तुम्हाला ही पूर्ण मोकळी होते आणि परत तुम्हाला नेताना अगदी सोयीस्कर जाते. यामध्ये पण नवीन नवीन डिझाईन्स आलेले आहेत, खूप सुरेख डिझाईन्स आहेत बघा. हे बघा, ही डिझाईन एकदम सिंपल सोबर लुक देणारी आहे MDF मधली. ही आहे पंचकोनी मधली बघा. MDF मध्ये हा पॅटर्न ह्या वर्षी नवीन आलाय. स्क्वेअर पॅटर्न हा आपला आहे, पण यामध्ये बघा जय श्रीराम म्हणून हा ह्या वर्षीचा ट्रेंडी पॅटर्न तुम्हाला बघायला मिळेल. यामध्ये तुम्हाला जर काहीच नको आहे, सिंपल डिझाईन हवी आहे ते पण असणार आहे. श्री स्वामी समर्थांचा सुद्धा MDF मधला आपल्याकडं सुंदर आकाश कंदील आहे. यानंतर आपला हा ट्रेडिशनल तुम्ही बघताल अशा प्रकारचा बघा, पूर्ण कापडामधला कापडी आकाश कंदील म्हणू शकतो तुम्ही, हा सुद्धा आहे. यामध्ये सर्व सायझेस असणार आहे. कापडी आकाश कंदील लावल्यानंतर कसा दिसतो तर तुम्हाला ह्या पद्धतीने असणार आहे बघा. यामध्ये कलर व्हेरिएशन्स आणि पॅटर्न तुमच्या समोर आहेत. सुंदर व्हरायटी आहे. हे मात्र डिमोल्ड होत नाही, तुम्हाला आहेत तसेच घेऊन जावे लागतात. यासाठी बॉक्स पॅकिंग वगैरे आपल्या इथं सुंदर अशी व्यवस्थित सोय केलेली आहे. आपण महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राबाहेर कानाकोपऱ्यांपर्यंत आपली ही व्हरायटी तुम्हाला कव्हर करता येणार आहे. जूट मधली सुद्धा व्हरायटी बघा, लाईट लागल्यानंतर कशी दिसते. यामध्ये पण सर्व सायझेस आणि वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला इथं बघायला मिळणार आहेत. इथे बघा मागच्या बाजूला मध्यम आकाराचे पूर्ण आकाश कंदील आहेत, ज्यामध्ये तुम्हाला टोपली आकाश कंदील, अशा प्रकारचे कागदी आकाश कंदील आहेत. आणि हे पूर्ण बघा तुम्हाला कागदी दिसतील. आपण म्हणतो इको फ्रेंडली, तर हे इको फ्रेंडली मध्ये येणारे आकाश कंदील आहेत सर्व. आणि अशा प्रकारे बॉक्स पॅकिंग मध्ये ते आपल्याला व्यवस्थित करून देतात. आता MDF चं तुम्ही म्हणताल तर आता हा जो आहे तो असा तुम्हाला इतका छोटा पद्धतीने असणार आहे. तुम्ही घरी गेल्यानंतर तो असा मोल्ड करून असं लावू शकता. जर तुम्ही लांब कुठं नेणार असाल तर तुम्हाला क्वांटिटीमध्ये जर इथून उचलून घेऊन जायचं असेल माल तरी सुद्धा तुम्हाला अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने इथून खरेदी करता येणार आहे. तर सुंदर व्हरायटी आहे. आपल्या स्वतःचा कारखाना असल्यामुळे तुम्हाला जी व्हरायटी कव्हर करता येणार आहे ती अगदीच रिझनेबल रेटमध्ये असणार आहे. स्वस्त आणि मस्त अशी व्हरायटी असणार आहे. आणि पॅटर्न म्हणताल तर भरपूर पॅटर्न आहेत. आता सध्या थोडीशी गर्दी कमी आहे, पण नवरात्रीच्या आत तुम्ही आता चालू झाले नवरात्र, या 4-5 दिवसात तुम्ही आलात तर तुमची खरेदी निवांत होईल, नंतर भरपूर गर्दी असते. आपण रविवार पेठेत आहोत. पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लाईव्ह लोकेशन दिलेलं आहे मी तुम्हाला, तुम्ही त्या लोकेशनवर सुद्धा आपल्यापर्यंत पोहोचू शकता. सगळ्यात मोठ्या साईजचे जरी म्हणाल तरी सुद्धा आपल्याकडे आकाशकंदील अवेलेबल आहे. सगळे लहान नाही तर तुम्हाला अशा मोठ्या साईज मधले सुद्धा आकाशकंदील इथं अवेलेबल राहणार आहे. आता तुम्ही हा आकाशकंदील बघताल, पूर्ण यावर अशी पंटी लावलेली आहे आणि असे दोन लेअर मध्ये बनवलं आहे हा. तर या आकाशकंदीलमध्ये तुम्हाला मिरर काम केलेलं आहे, आरशाचं काम केलेलं दिसून येईल. आता हे जे तुम्ही थ्रू आउट शेवटपर्यंत बघताय हे सगळे फोल्डिंगचे आहेत. जो पॅटर्न वर लावलेला आहे तोच पॅटर्न तुम्हाला खाली कव्हर करता येणार आहे. म्हणजे तुम्हाला जसं मॉलमध्ये असतं, तुम्हाला जो वर बघायला मिळतो पॅटर्न तोच तुम्ही खालून पिकअप करू शकता आणि इथून तुम्ही हवी तेवढी क्वांटिटी इथून घेऊ शकता. आता हा एकच आकाश कंदील आहे. आता हा आकाश कंदील जो लावलेला आहे तो हा अशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे. अगदी लाईट वेट आहे, झटपट तुम्ही खरेदी करू शकता. इथं आल्यावर तुम्ही बाहेर गावावरून आला तरी तुमचा वेळ जास्त जाणार नाहीये. व्यवस्थित त्यांनी पद्धतशीर सगळं पॅटर्न तुम्हाला इथं समोर मांडलेला आहे. त्यामुळे तुम्हाला जी साईज हवी आहे ती लाईट लावल्यावर कशी दिसेल, बिगर लाईटची कशी दिसेल, पॅटर्न कसा आहे तो सर्व तुमच्या समोर असणार आहे. आणि अशा पद्धतीने पूर्ण पॅकेजिंग मध्ये माल कव्हर करता येणार आहे तुम्हाला. अशा प्रकारे बघा शुभ दीपावलीचे स्टिकर सुद्धा आपल्याकडे आहेत अवेलेबल, सुंदर असे. तर तुम्ही हे पण क्वांटिटी मध्ये घेऊन जाऊ शकता आकाशकंदील सोबत. आणि यासोबतच असे छोटे जे आकाशकंदील आहेत हे सुद्धा तुम्हाला असे बॉक्स पॅकिंग मध्ये अवेलेबल असणार आहेत. यामध्ये भरपूर व्हरायटी आहे. हे बघा तुम्ही बघताल हे पूर्ण सगळे छोटे आकाशकंदील आहेत. खालच्या बाजूला जे आहे ते सर्व छोटे आकाशकंदील आहेत आणि इकडे हे त्यांचे फोल्डिंग वाले आहेत, म्हणजे यांची जी फोल्डिंग आहे ती तर खालच्या बाजूला आहे. एकदम जर कमी रेंजचे आकाशकंदील तुम्हाला हवे असतील छोट्या साईज मधले, यामध्ये पण तुम्हाला बघा किती सुंदर सुंदर डिझाईन्स आहेत. स्क्वेअर वाले आहेत, जे आपले ट्रेडिशनल आकाशकंदील आहेत ते पॅटर्न आहे. त्यानंतर हे कागदी पॅटर्न मधले आहेत बघा आकाशकंदील. बरं छोट्यामध्ये पण फ्रेम सारखे आकाशकंदील आलेले आहेत, हे सुद्धा बॉक्स पॅकिंग मध्ये असणार आहेत. यानंतर तुम्हाला हे फोल्डेबल जे आहेत हे पण पॅटर्न मध्ये बघा, हे आता नवीन ट्रेंडी पॅटर्न आहे, हा पूर्ण वेगळा आलेला आहे. हा बघा तुम्हाला बघायला मिळेल आणि एकदम छोटूसा होतो हा एकदम. आता जो आपण बघा हा जो आकाशकंदील बघतोय तो अगदी तुम्हाला असा मिळणार आहे फोल्ड मध्ये, इतका छोटा. यानंतर तुम्ही हे सगळे फोल्डेबल आकाशकंदील बघताय, इथं पॅकेजिंग चालू आहे, माल बाहेर गावामध्ये चाललेला आहे, गिराईक चालू आहे तिथे सगळे. हे बघा हे पूर्ण अशा प्रकारे आपल्याला पॅकिंग करून दिला जातो क्वांटिटी मध्ये. लटकन आपल्याकडे जास्त प्रमाणात नाही आहेत, पण तुम्ही लवकरात लवकर आलात तर तुम्हाला ही व्हरायटी झुंबर मधली आणि लटकन मधली व्हरायटी पण कव्हर करता येईल. यामध्ये बघा तुम्हाला मोठ्या साईज मधले आकाशकंदील अशा प्रकारे फोल्ड मध्ये असतात. हे अगदी मोठे मोठे आकाशकंदील आहेत. हे बघा हे हॅपी दिवाळीचं परत एकदा आपण इथं बघत आहोत स्टिकर. आणि हे खालच्या बाजूला जे आहेत हे टेबलच्या खाली सगळे छोटे आकाश कंदीलची क्वांटिटी बघायला मिळते तुम्हाला. हे पूर्ण बघा आकाश कंदील, वेगवेगळे आकाश कंदील तुम्हाला इथं असणार आहेत बघायला. मोठ्या साईजचे आकाश कंदील तुम्ही बाहेर मार्केटमध्ये इतके मोठे आकाश कंदील कुठेही बघणार नाही, इतके मोठे आकाश कंदील तुम्हाला आपल्या इथं बघायला मिळतील. ही रेंज अगदी मोठी आहे, जशी आपण रोडला वगैरे लावतो ना चौकामध्ये, ते साईजचे आकाश कंदील आहेत समोरचे. तुम्हाला असंच कॅमेऱ्यात जर अंदाज येत नसेल तर तरी पण बघा, हा छोटा आकाश कंदील आहे आणि हा मोठा आकाश कंदील आहे. यामध्ये पण इकडे पण बघा सगळे मागच्या बाजूला हे लावलेले आहेत ना, इथून तुम्ही बघताल हे सगळे मोठे आकाश कंदील आहेत. फेस्टिवल बिझनेस असेल आणि तुम्हाला जर आकाश कंदीलची जर तुमचा फेस्टिवल बिझनेस असेल आणि तुम्हाला आकाश कंदीलची खरेदी करायची असेल तर इथं आल्यानंतर नक्कीच तुमचा दाम दुप्पट फायदा होईल, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. लवकरात लवकर शॉपला व्हरायटी कव्हर करण्यासाठी या, कारण की फेस्टिवल बिझनेस असल्यामुळे क्वांटिटीमध्ये इथून व्हरायटी कव्हर केली जाते. सिंगलसाठी रिक्वायरमेंट नाहीये, फक्त होलसेलसाठी तुम्हाला इथून खरेदी करता येणार आहे. तुमचा घरून बिझनेस असेल किंवा तुमचं स्वतःचा स्टॉल असेल तरी सुद्धा तुम्ही हव्या तेवढ्या क्वांटिटीमध्ये आपल्या इथून माल खरेदी करू शकता. लवकरात लवकर शॉपला भेट द्या. अशा प्रकारचे शॉपिंग रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. परत भेटू अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलवर. तोपर्यंत आरतीचा नमस्कार.